शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही फुटल्या. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे शिवसेनेचे नेते बनले दोन वेगवेगळ्या, तसंच शरद पवार आणि अजित पवार हे देखील राष्ट्रवादीच्या दोन गटांचे नेते झाले. पण दोन्ही फाटाफुटीमध्ये, दोन्ही पक्षांच्या फाटाफुटीमध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे संवाद. एकीकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकमेकांचं तोंड पण बघत नाहीत, त्यांच्यामध्ये संवादाचा प्रचंड अभाव आहे, कम्युनिकेशन गॅप ज्याला म्हटलं जातं ते आहे. तर याच्या नेमकी उलट गोष्ट ही शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये आहे. दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात सातत्यानं कम्युनिकेशन होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पण संवाद होत असला, दोन्ही नेते एकत्र दिसत असले, अजित पवार आणि शरद पवार, तरी ते राजकीय दृष्ट्या एकत्र येताना आपल्याला बघायला मिळत नाही. नेमकं असे काय कारण आहे की ज्याच्यामुळं अजित पवार आणि शरद पवार राजकीय दृष्ट्या एकत्र आलेला आपल्याला नजीकच्या भविष्यकाळामध्ये बघायला मिळत नाही आणि मागच्या भूतकाळामध्ये देखील बघायला मिळालं नाही? याचीच चार कारणं काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा हा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र काय येत नाहीत, त्याच्यामध्ये अडथळे काय आहेत ते सविस्तर समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्या सगळ्यांना माझी एक नेहमीप्रमाणे विनंती आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्यासोबतच या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर लगेच लाईक देखील करून घ्या. आता आपण एक या सगळ्या घडामोडीचं बॅकग्राऊंड काय आहे, पार्श्वभूमी काय आहे ती समजून घेणार आहोत. पहिली तर गोष्ट बघा, ह्या व्हिडिओ करण्याचं कारण काय आपण, तर शरद पवार आणि अजित पवार हे सातत्यानं वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं एकत्र येतात. तर हे एकत्र येण्याचं कारण काय असतंय, तर दोन्ही नेते हे वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, सहकार, शिक्षण वगैरेशी संबंधित, तर त्याच्यामध्ये एकाच बॉडीवर दोन्ही नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांना एकत्र यावं लागतं. पण ही एक ह्याच्यातली ह्या चर्चेमागची एक महत्त्वाची गोष्ट आहे. जसं की रयत शिक्षण संस्था असू द्या, विद्या प्रतिष्ठान असू द्या, बारामतीमधल्या आणखी काही ज्या संस्था आहेत तिथं सातत्यानं शरद पवार आणि अजित पवार एकाच बॉडीवर असल्यामुळं एकत्र येताना आपल्याला बघायला मिळतात. तसंच जी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे तिथं देखील आपल्याला ही नेते मंडळी वेळोवेळी वेगवेगळ्या कारणांच्या निमित्तानं सातत्यानं एकाच मंचावर, एकाच बैठकीमध्ये एकत्र आल्याचं आपण बघतो. एवढंच काय, तर या नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याच्या देखील बातम्या येत असतात. आणि या सगळ्यांमुळं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार अशा चर्चा सुरू होतात. चर्चा होत असल्या, त्या चर्चांना वर्ष महिने झाले असले तरी हे एकत्र येण्याची गोष्ट काही होताना आपल्याला बघायला मिळत नाही. या सगळ्यांवर कडी म्हणजे काय, तर गेल्या काही दिवसापूर्वी देखील शरद पवारांनी एकत्र येण्याबद्दलचे सूतवाच किंवा संकेत आपल्या विधानांमधून दिल्याचं म्हटलं जात होतं. त्यांनी जी एक मुलाखत दिली होती नीरजा चौधरी यांना, तर त्या मुलाखतीचे असे सगळे अर्थ काढले जात होते, पण एकत्र काही आले नाहीत. तर एकत्र काय येत नाहीत त्याचीच आपण चार कारणं, चार अडथळे काय आहेत राष्ट्रवादीच्या एकीकरणासमोरचे, तेच या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे विचारधारा. आता बघा, शरद पवार हे स्वतःला आपण पुरोगामी, महाराष्ट्र धर्माचं पालन करणारा पक्ष आपला आहे, आपल्या पक्षाची विचारधारा संविधानाची आहे, हे तर सगळेच सांगतात. पण त्याच्यामधले संविधानाची मूल्य कुठली, तर धर्मनिरपेक्षता हे आपलं एक प्रमुख मूल्य आहे आपल्या सगळ्या राजकीय भूमिकेचं, कारणाचं, असं सातत्यानं शरद पवारांकडून सांगितलं जातं. तीच गोष्ट अजित पवारांकडून देखील सांगितली जाते. अजित पवार म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस ही आमचीच खरी आहे असं सांगितलं, जे शरद पवारांनी स्थापन केली होती राष्ट्रवादी काँग्रेस, तर त्याच्यावर अजित पवारांनी दावा सांगितला. म्हणजे दोघांचीही विचारधारा सारखीच आहे, ही गोष्ट इथं आपल्याला दिसते. म्हणजे शरद पवारांनी स्थापन केलेल्या पक्षाची घटना ही अजित पवारांना मान्य, म्हणजे विचारधारा दोघांचीही सारखी आहे, या गोष्टीवर शिक्कामोर्तब होत आहे. असं असलं तरी दोघांची विचारधारा ही वेगळी आहे. ते कसं, तर अजित पवारांनी शरद पवारांपासून वेगळं होत असताना, शरद पवारांच्या विरोधामध्ये बंड करत असताना जी जवळीक केलेली आहे नरेंद्र मोदींसोबत, भाजपसोबत, महायुती NDA मध्ये त्यांनी जो प्रवेश केलेला आहे, तर तो प्रवेश म्हणजेच अजित पवारांच्या विचारधारेमधला फरक आहे असं त्याचं कारण सांगितलं जातं. तर कसं, तर भाजपची विचारधारा काय, भाजप म्हणते आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत आणि धर्मनिरपेक्षतेचं राजकारण करणाऱ्या लोकांना भाजपच्या समर्थकांकडून सेक्युलर, धर्मनिरपेक्षतेला इंग्रजीमध्ये सेक्युलर शब्द वापरला जातो, तर त्या सेक्युलरला फेक्युलर, सिक्युलर वगैरे अशा पद्धतीनं हिनवलं जातं भाजपच्या नेत्यांकडून. म्हणजेच भाजपची विचारधारा ही सेक्युलर नाही, ही गोष्ट याच्यामधून जे टीकाकार आहेत भाजपचे ते अधोरेखित करतात. याच्या उलट अजित पवार सांगतात की आमची विचारधारा सेक्युलर आहे, पण सत्तेच्या एका सूत्रामध्ये हे दोन्ही पक्ष एका छत्राखाली आपल्याला आल्याचं बघायला मिळतं. ती गोष्ट मग शरद पवार असं करतात का, तर शरद पवारांनी आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये त्यांनी भाजपची अशा पद्धतीनं साथ केलेली नाही. पुलोदच्या काळामध्ये त्यांनी सगळ्या पक्षांना एकत्र घेतलेलं होतं, पण शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे पक्ष एकत्र आलेले होते. शरद पवार या सगळ्या पक्षांच्या नेतृत्वामध्ये काम करत नव्हते, तर शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे पक्ष काम करत होते. एक फक्त पुलोदची घटना वगळली तर असा फारसा संदर्भ आपल्याला शरद पवार आणि भाजपच्या जवळकीचा सापडत नाही. म्हणजे हीच सगळ्यात एक मोठी गोष्ट आपल्याला दोन्ही पक्षांच्या विचारधारेमध्ये, म्हणजे शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या विचारधारेमध्ये असल्याचं बघायला मिळतं. आणि या विचारधारेचं शरद पवार सातत्यानं आपण विचारधारेला बांधील आहोत असं, आणि त्यांचं पॉलिटिक्स हे सातत्यानं, त्यांची भाषणं, पॉलिटिक्स हे विचारधारेशी निगडीत असल्याचं आपल्याला वेगवेगळ्या त्यांच्या वक्तव्यामधून, त्यांच्या भूमिकांमधून, त्यांच्या राजकीय कार्यक्रमामधून सातत्यानं दिसत आले. तर तीच गोष्ट विचारधारेची ह्या दोघांच्या एकत्र येण्यामध्ये आहे. हा, जर असं झालं की अजित पवारांनी एनडीएची साथ, भाजपची साथ सोडली तर मात्र यांच्या एकत्र येण्याची गोष्ट सोपी होऊ शकते. पण सध्याच्या घडीला हा सगळ्यात मोठा अडथळा आहे, ही गोष्ट इथं ध्यानात घ्यायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे नेतृत्व. आता शरद पवार हे इंडिया आघाडीचा भाग आहेत आणि ते मागच्या काळामध्ये जेव्हा युपीएचं सरकार होतं, युपीएचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस होती, तेव्हा देखील ते युपीएचा भाग होते. तर दोन्ही याच्यामध्ये शरद पवारांनी मनमोहन सिंग किंवा सोनिया गांधी हे आपले नेते आहेत असं मानलेलं नाही. शरद पवारांनी स्वतःचं राजकारण हे मी नेता आहे माझ्या पक्षाचा आणि मी माझ्या पक्षासाठीच्या भूमिका निर्णय घेईन अशा पद्धतीचं त्यांचं एकूण सगळ्या राजकीय पक्षाच्या भूमिकेतली धोरणात्मक गोष्ट असते, नेतृत्वाची गोष्ट असते. आणि त्याच्यामुळंच हीच गोष्ट शरद पवार आणि अजित पवार यांना वेगळं करणारे देखील आहेत. म्हणजे बघ आता की जसं अजित पवार हे एनडीएचा, भाजप प्रणित एनडीएचा भाग झालेले आहेत, तसं त्यांचं नेतृत्व कोण, तर ते थेट क्षणाक्षणाला गोष्टी गोष्टीला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सत्तेत सहभागी झालो, नरेंद्र मोदींच्या याच्या खाली आम्ही असं काम करतोय, तसं काम करतोय. म्हणजे मोदी ही एक प्रमुख गोष्ट अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये झालेली आहे. मोदी ही एक कळीची गोष्ट अजित पवारांच्या नेतृत्व क्षमतेमध्ये आलेली आहे. तशी गोष्ट शरद पवारांच्या ह्याच्यामध्ये नाही. म्हणजेच अजित पवार जोपर्यंत एनडीए मध्ये आणि भाजप सोबत आहेत तोपर्यंत त्यांचा नेता हा प्रमुख नेता हा नरेंद्र मोदी आहेत. ती गोष्ट शरद पवार काही मान्य करणार नाहीत हे क्लिअर क्लिअर होतंय सध्याच्या घडी, म्हणजे ज्या पद्धतीनं पॉलिटिक्स सध्या घडतंय त्याच्या हिशोबावरून. तर हा देखील एक महत्वाचा प्रमुख अडथळा दोघांच्या एकत्र येण्यातला आहे, हे याच्यावरून तुम्हाला ध्यानात आलं असेल. याच्यामध्ये आणखी बऱ्याच गोष्टी आहेत की एकीकडं अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी त्यांचा वावर आपल्याला सगळा जो काही दिसतो, फक्त एनडीएच्या मीटिंग असल्या की आपल्याला अजित पवार दिल्लीमध्ये दिसतात, पण त्याच्या पलीकडं पक्षाचं म्हणजे मागच्या काही काळामध्येच अजित पवारांची सत्ता आहे, ते एनडीएचा घटक पक्ष आहेत, असं असताना देखील त्यांच्या 7 आमदारांनी नागालँडमध्ये सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. असं असताना देखील अजित पवारांना तिथं मोठा झटका बसलेला आहे. म्हणजेच त्यांची जे राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करण्याचं कौशल्य आहे ते तिथं अजित पवार थोडेसे मागं आपल्याला असल्याचं बघायला मिळतं. तीच गोष्ट शरद पवारांच्या बद्दल अगदी वेगळ्या पद्धतीनं म्हणजे दुसरे टोक हे शरद पवार आहेत. तर दोघांच्या नेतृत्वामधला हा एक महत्त्वाचा फरक आहे आणि ह्याच नेतृत्व गुणांमुळे शरद पवार आणि अजित पवार नजीकच्या भविष्यामध्ये एकत्र येणार नाहीत असं या वरून दिसतंय. आता तिसरं कारण ते आणखी महत्वाचं आहे आणि त्याच्यानंतरचं चौथं कारण हे अत्यंत या सगळ्यामधलं महत्वाचं कळीचा मुद्दा ठरतोय. तर तिसरं कारण आहे ते म्हणजे दोन्ही पक्षामधले गट, नेते, गट म्हणजे नेते. आता बघा, अजित पवारांच्या सोबत कोण आहेत, तर ज्यांना अजित पवारांच्या सोबत जायचंय असे सगळे लोक आहेत. धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल. आता प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल सातत्यानं वेगवेगळ्या चर्चा होते. प्रफुल्ल पटेल आणि विशेषतः छगन भुजबळ, तर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कमी आणि भाजपमध्ये जास्त आहेत. म्हणजे त्यांचं नेतृत्व हे नरेंद्र मोदी, अमित शाह आहेत, अजित पवार त्यांचे नेतृत्व कमी आहेत. अशा चर्चा दबक्या आवाजामध्ये मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये होत असते. तर हे जे गट आहेत वेगवेगळे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे दोन गट आहेत आणि अजित पवार हा एक गट झाला, म्हणजे तीन गट इथं आपल्याला दिसतात. आणि याच्या उलट गोष्ट आपल्याला शरद पवारांच्या पक्षामध्ये दिसते. शरद पवारांच्या पक्षामध्ये एक तर सगळेजण त्यांना मानतात. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की शरद पवारांच्या सोबत आता सध्या जे लोक आहेत तर त्याच्यापैकी बऱ्यापैकी लोकांना अजित पवारांचं नेतृत्व मान्य नाही. म्हणजे कोण, तर जयंत पाटील. जयंत पाटील भाजपमध्ये जातील पण ते अजित पवारांचे नेतृत्व मान्य करतील का याच्याबद्दल खूप मोठी शंका घेतली. म्हणजे त्यांना शरद पवारांचे नेतृत्व मान्य असू शकतं पण त्यांना अजित पवारांचे नेतृत्व मान्य नाही, असे एक जयंत पाटील आहेत. आणि दुसरे असेच आहेत जितेंद्र आव्हाड. आता जितेंद्र आव्हाडांची देखील तीच गोष्ट आहे. जितेंद्र आव्हाडांवर तर सातत्यानं ते मुंब्रा या विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात. तिथं तो मतदारसंघ प्रामुख्यानं तिथं मोठ्या संख्येनं हे मुस्लिम आहेत, त्याच्यामुळे त्यांना सातत्यानं त्यांच्यावर ते लांगुल चालन करतात मुस्लिमांचं वगैरे वगैरे, अशा पद्धतीची टीका भाजपकडून किंवा भाजप समर्थकांकडून केली जाते. आणि याच्या सोबतच जितेंद्र आव्हाड हे सातत्यानं पुरोगामी, धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं आणि अजित पवारांचं जमत नाही अशा चर्चा देखील मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये असते. तर अजित पवार यांचं नेतृत्व मान्य नसलेले दोन महत्वाचे नेते आहेत जे शरद पवारांसोबत आहेत, जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड. तर या गोष्टी देखील दोन्ही नेते एकत्र येण्यासाठी अडथळा आणि ते कारण असल्याचं देखील म्हटलं जातंय. तर हे तीन कारण झाले. आणि चौथं सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे सुप्रिया सुळे. शरद पवारांनी मागच्या काळामध्ये दोन्ही पक्षाचं एकीकरण करण्याबद्दल जो प्रश्न विचारण्यात आलेला होता मुलाखतीमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये, तेव्हा त्यांनी सुतोवाच केलेलं होतं की याच्याबद्दलचा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा. तर सुप्रिया सुळे ह्या अजित पवारांसोबत जाऊ शकतात का? तर सुप्रिया सुळेंना अजित पवारांसोबत जाण्यात काही अडथळा नाही. ज्या पद्धतीनं अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचं नेतृत्व, त्यांचं प्रभुत्व, त्यांचा प्रभाव मान्य केलेला होता. हे त्यांच्या सुप्रिया सुळेंच्या सगळ्या राजकीय भूमिकामधून, त्यांच्या राजकीय वर्तनामधून आपल्याला दिसतंय. पण अजित पवार जेव्हा भाजपच्या सोबत आहेत ती गोष्ट मात्र सुप्रिया सुळेंना अजित पवारांपासून वेगळी करते किंवा दूर लुटते. कारण सुप्रिया सुळे यांच्यावर जेव्हा 2019ला देखील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांनी मिळून सत्ता स्थापन करण्याची गोष्ट समोर आलेली होती, तेव्हा सुप्रिया सुळे यांनीच त्या गोष्टीला विरोध केला होता असं सातत्यानं बोललं जात होतं. तशा पद्धतीचे रेफरन्सेस समोर येत होते. तर त्या सुप्रिया सुळेंचं जे वैचारिक अधिष्ठान आहे, तर त्या स्वतःला पुरोगामी, संविधानवादी, धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीच्या नेत्या सांगत असतात आणि त्यांचा भाजपच्या राजकारणाला कडाडून विरोध असल्याचं सातत्यानं दिसतंय. तर हीच गोष्ट सुप्रिया सुळे यांना अजित पवारांपासून वेगळी करते. म्हणूनच सुप्रिया सुळे ज्या भूमिका घेतील तीच भूमिका आमची आहे अशा पद्धतीचे एक अशा धर्तीवरचं विधान शरद पवारांनी केलेलं होतं आणि सुप्रिया सुळे काही सध्याच्या घडीला अजित पवारांसोबत NDA मध्ये सामील व्हायला तयार नाहीत असं सातत्यानं राजकीय वर्तुळांमधून जे सुप्रिया सुळेंच्या भोवतीचं जे वर्तुळ आहे त्याच्यामधून समोर येत असते अशा पद्धतीची भूमिका. तर ही चार कारण आहेत शरद पवार आणि अजित पवार एकत्र न येण्यामागची, एकत्र येण्यामधल्या ही चार अडथळे आहेत. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. याच्यासोबतच तुम्हाला आणखी काही वेगळं वाटतं का, ही चार कारणं तुम्हाला योग्य वाटतात का, पटतात का, ते देखील तुम्ही आवर्जून नोंदवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.